आंदेकर गँग, पुण्यातली नावाजलेली टोळी. गेल्या वर्षी टोळीचा म्होरक्या आणि राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक वनराज आंदेकरांची त्यांची बहीण संजीवनी आणि मेहुणा गणेश कोमकरने बंडू आंदेकरांचा जुना नंबरकारी सोमनाथ गायकवाडला सुपारी देऊन हत्या घडवून आणली होती. वनराज यांच्या हत्येनंतर त्यांच्या टोळीने वनराजच्या हल्लेखोरांना त्यांच्या वर्षश्राद्धाच्या आधीच संपवायची शपथ घेतली होती. प्लान ठरला होता, टार्गेट होता आंबेगाव पठार परिसरात राहणारा आंदेकर खून प्रकरणात तुरुंगात असलेला आरोपी अनिकेत दहीभातेचा भाऊ आणि सोमनाथ गायकवाडचा मुलगा. वनराजचा भाऊ कृष्णा आंदेकरने ही जबाबदारी दिली होती दत्ता काळेकरला. दत्ता आंबेगाव पठार परिसरात राहू लागला, टार्गेटची रेकी करू लागला आणि त्याची चुणूक पोलिसांच्या एका खबऱ्याला लागली. त्यानं ही माहिती पोलिसांना सांगितली आणि पोलिसांनी एकतीस तारखेला दत्ताला रेकी करत असताना स्पॉटवरून उचललं आणि इथंच प्लॅन फ्लॉप झाला. पोलिसांनी दत्ताची खाक्या दाखवत चौकशी केली आणि दत्ता सगळं खरं खरं बोलू लागला. त्यानं कृष्णा आंदेकरचा सगळा प्लॅन पोलिसांना सांगितला. त्याच्या सांगण्यावरून पोलिसांनी बाकीच्यांना ताब्यात घेतलं आणि प्लॅन उधळून लावला असं जाहीर केलं. पण पोलीस इथंच चुकले, कारण हा कृष्णा आंदेकरचा ट्रॅप होता. त्यानं लगेच प्लॅन बी ऍक्टिव्हेट केला आणि काल रात्री आठ वाजता नानापेठेतल्या लक्ष्मी कॉम्प्लेक्सच्या गेटवर गणेश कोमकरचा मुलगा आयुष उर्फ गोविंदा गणेश कोमकरची तीन गोळ्या घालून हत्या केली आणि आपला प्लॅन यशस्वी केला. पण या हत्येचा घटनाक्रम कसा होता, त्याची पार्श्वभूमी काय होती, मामाच्या खुनाचा बदला म्हणून भाच्याचा खून का केला, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. मागच्या वर्षी एक सप्टेंबर या दिवशी नानापेठ परिसरात राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर त्यांच्या भावासोबत मित्रांशी गप्पा मारत बसले होते. तेवढ्यात एका गाडीवर तीन जण तोंडाला रुमाल बांधून आंदेकरांच्या जवळ आले आणि त्यांनी एकावर एक अशा गोळ्या झाडायला सुरुवात केली. एक गोळी वनराजला लागली आणि ते जीव वाचवण्यासाठी पळायला लागले, पण पळता पळता ते एका टपरीला धडकले आणि खाली कोसळले. हल्लेखोरांनी त्यांना तिथेच गाठलं आणि कोयत्यानं एकावर एक वार करत आंदेकरांना जागीच ठार केलं. हा खून वनराज आंदेकर आणि त्यांची बहीण संजीवनी कोमकर यांच्यात एका दुकानामुळे झाल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलं होतं. त्यात पोलिसांनी सोमनाथ गायकवाड, सूरज ठोंबरे, ganesh komkar, jayant komkar आणि संजीवनी कोमकर यांच्यासह सोळा आरोपींना अटक करून मकोका अंतर्गत गुन्हे दाखल केले होते. ते सगळे सध्या तुरुंगात आहेत. पण इकडं वनराजच्या मृत्यूनंतर स्मशानभूमीत त्यांच्या टोळीने वर्षश्राद्धाच्या आधी वनराजच्या खुनाचा बदला घेण्याची शपथ घेतली होती. हे सगळे पोलिसांनाही माहीत होतं. सुरुवातीचे काही दिवस टोळीवर पाळत राहिली, पण नंतर सगळं शांत झालं असं समजून पोलिसांनी त्यावर जास्त लक्ष दिलं नाही.
पण वनराजचा भाऊ कृष्णा काहीच विसरला नव्हता. तो फक्त संधी शोधत होता आणि त्याला ती मिळाली सुद्धा. त्याने काही दिवसांआधी तुरुंगातून बाहेर आलेल्या दत्ता काळेकरला काही पैसे देऊन आंबेगाव पठार परिसरात राहायला सांगून त्याला सोमनाथ गायकवाडचा मुलगा आणि अनिकेत दहीभातेच्या भावावर नजर ठेवून प्लानसाठी रेकी करायला सांगितलं. त्यानुसार दत्ता कामाला लागला. एक तारखेला प्लान सत्यात उतरवायचा ह्या उद्देशानं काम करू लागला. दत्ता घरांचे, रस्त्यांचे फोटो आणि व्हिडिओ शूट करून कृष्णा आंदेकरला पाठवू लागला. पण परिसरात राहणाऱ्या पोलिसांच्या एका खबऱ्याला दत्ताच्या हालचालींवर संशय आला. काहीतरी मोठं शिजतंय हे त्याच्या लक्षात येताच त्याने पोलिसांना ही टीप दिली आणि पोलिसांनी गस्तीवर असतानाच एकतीस तारखेला दत्ताला स्पॉटवरून उचललं. स्टेशनमध्ये नेऊन खाक्या दाखवल्या आणि मग दत्ता सगळं बोलू लागला. दत्तांना सांगितल्याप्रमाणे कृष्णा आंदेकरने अमन पठाण, यश पाटील, सुजल मिरगू आणि स्वराज वाडेकर या चौघांना पाच बंदुका घेऊन आंबेगाव पठारावर पाठवलं होतं. पण पोलिसांनी फास आवळल्यानं कृष्णा आंदेकरसह सगळ्यांना अटक करण्यात आलं आणि ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर मोठा गँगवॉर थांबवल्याचं सांगण्यात आलं. पण वस्तुस्थिती मात्र वेगळीच होती. इकडं कृष्णा आंदेकर, दत्ता काळेकर आणि बाकी आरोपींना पकडून देऊन पोलिसांना भटकवायचं आणि इकडं आपला ओरिजिनल प्लॅन सक्सेसफुल करायचा असा आंदेकर टोळीचा प्लॅन होता. सगळं वातावरण शांत झाल्याचं दाखवून पाच तारखेच्या रात्री नानापेठ परिसरात असलेल्या लक्ष्मी कॉम्प्लेक्सच्या पार्किंगमध्ये गणेश कोमकरचा मुलगा आयुष उर्फ गोविंदा कोमकरसाठी फिल्डिंग लावण्यात आली. एकवीस वर्षांचा गोविंदा त्याच लक्ष्मी कॉम्प्लेक्स बिल्डिंगमध्ये राहायचा. पाच तारखेला संध्याकाळी तो क्लासहून परत आला आणि कॉम्प्लेक्सच्या पार्किंगमध्ये उभा होता. पार्किंगमध्ये आधीच दबा धरून बसलेल्या हल्लेखोरांनी गोविंदावर त्याला काही कळायच्या आतच बंदुकीने गोळ्या झाडल्या आणि ते लगेच तिथून पसार झाले. परिसरातल्या नागरिकांनी गोविंदाला लगेच ससून रुग्णालयात नेलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. त्याला एकूण तीन गोळ्या लागल्या होत्या, पण काहींच्या मते त्याच्यावर एकूण अकरा गोळ्या झाडल्या गेल्या होत्या. पोलीस या प्रकरणात तपास करत आहेत. त्यांनी ह्या आरोपींना शोधण्यासाठी सहा पथकं तयार केलीत. पोलिसांना अजून एकही आरोपी सापडला नाहीये, पण गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी कोणत्याही आरोपीला सोडलं जाणार नाही असं सांगितलंय. गोविंदा हा संजीवनी कोमकरचा पुतण्या आणि गणेश कोमकरचा मुलगा होता. संजीवनी आणि गणेश हे दोघंही सध्या मकोका अंतर्गत तुरुंगात आहेत. पण गोविंदाची हत्या आता कोमकर टोळीच्या सुद्धा जिव्हारी लागल्याचं दिसतंय. गोविंदाच्या हत्येनंतर आता नेमकं शांत झालेल्या पुण्यात पुन्हा एकदा गँगवॉर सुरू होईल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. दरम्यान या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? पुण्याची कायदा आणि सुव्यवस्था बिघडली आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.